नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांची सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल व जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सत्काराचे आयोजन माळशिरस भाजप शहर व डॉक्टर आप्पासाहेब देशमुख मित्र परिवार यांच्या वतीने माळशिरस येथे आयोजित करण्यात आले होते. तसेच यावेळी माळशिरस नगरपंचायतीच्या विविध वाहनांचा lokarpan sohala माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे जेसीबीमधून पुष्पवृष्टी करून हलगीच्या निनादात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मित्र पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष balasaheb vavare बोलताना म्हणाले,
आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब आणि या जत मतदारसंघाचे धडाकेबाज आमदार गोपीचंदजी पडळकर या दोघांचा सत्कार या ठिकाणी आप्पासाहेब देशमुख मित्रमंडळ व माळशिरस शहर भारतीय जनता पार्टी सर्व नगरसेवकांच्या वतीनं या दोघांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्यासाठी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सन्माननीय माजी खासदार रणजितदादा निंबाळकर साहेब, तसेच या तालुक्याचे धडाकेबाज माजी आमदार सर्वसामान्याचे कैवारी सन्माननीय रामजी सातपुते साहेब, तसेच फलटणचे आमदार सचिनजी पाटील, सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंहजी केदार हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मित्रांनो, माळशिरस तालुक्यामध्ये जवळजवळ राम सातपुते साहेबांनी, निंबाळकर साहेबांनी या तालुक्यामध्ये काय जणांना राग येतो की 50-60 वर्षामध्ये काय केलं, जेवढं 50-60 वर्षामध्ये झालं नाही तेवढं 5 वर्षामध्ये या खासदारांनी आणि आमदारांनी हजारो कोटीचा निधी या माळशिरस तालुक्यामध्ये आणला. आणि त्या 5 वर्षामध्ये उद्घाटन काय कारणामुळं, कामाचा व्याप पाठीमागा असल्यामुळं करता आला नाही, परंतु मला वाटतं या 5 वर्षामध्ये जरी या कामाची आज जवळजवळ 5 ते 10 कोटी कामाचे आज उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते झालेले आहेत. आणि या 5 वर्षामध्ये सुद्धा रोज उद्घाटन जरी घेतली तरी सरणार नाहीत एवढी कामं या 5 वर्षामध्ये मित्रांनो या दोघांनी केली. आपल्या पाठीमाग, या दोघांच्या पाठीमाग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे पूर्ण ताकदीने असल्यामुळं आता सुद्धा सध्या खासदार आमदार जरी तिकडे असले तरी हे दोघं जेवढी काम करतात या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये माढ्याच्या, तेवढी कामं त्यातली 10% सुद्धा कामं या चालू आमदार आणि खासदाराला होत नाहीत. मित्रांनो, मला काल परवा एक जण म्हणला, अहो राम सातपुतेच्या बंगल्यावरती लोक कामासाठी ज्या वेळेला रामभाऊ असतील त्यावेळेला सकाळी 9 वाजल्यापासून 2 ते 3 वाजूस्तर लोकांची लायदारी असते. आणि आम्ही या ठिकाणी इकडल्या आमदाराच्या आणि खासदाराच्या बंगल्यावर बघितलं तर सारं वशाड पडलेलं आहे. त्यांना बरं लोकांना त्या ठिकाणी मित्रांनो बोलवावं लागतंय.
अशी परिस्थिती या माळशिरस तालुक्याची आहे. म्हणून या 5 वर्षामध्ये सरकार आपलं आहे, पालकमंत्री आपला आहे, माळशिरस शहरासाठी तरी जेव्हापासून आप्पासाहेब आणि सर्व नगरसेवकांनी या तालुक्या शहरामध्ये काम केलं, जवळजवळ 1000 कोटीच्या आसपास या शहरामध्ये नुसतं काम या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारमुळे मित्रांनो झालेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आज जेसीबी असतील, ट्रॅक्टर असतील, टिपर असतील, या वाहनांची खरं तर गरज आहे. आणि म्हणून काय लोक म्हणतात वाहनं कशाला लागतात, पण ज्या वेळेला कळतं पावसाळा आला, घाण साठली, ती कशामध्ये भरायची, की भरून तालुक्यातले स्वच्छता ठेवण्यासाठी या वाहनांचा उपयोग आपल्याला मित्रांनो या शहरामध्ये करावा लागतोय. म्हणून आपण सर्वांनी इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, नक्की तुम्हाला मी सांगेन की भारतीय जनता पार्टीचा झेंडा या माळशिरस पंचायत समितीवर फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि कमीत कमी जिल्हा परिषदेला 6 जिल्हा परिषद सदस्य आपल्या या तालुक्यातून निवडून जातील आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी, उपाध्यक्ष पदासाठी महत्वाचा निर्णय या आपल्या तालुक्यातील येणाऱ्या जिल्हा परिषद सदस्यांचा त्या ठिकाणी होईल. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. येणाऱ्या मान्यवरांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.